कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण येथील अली पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी खतीजा आसिफ खोत हिने दहावी परीक्षेत प्रशालेत दुसऱ्या क्रमांकाने सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त केल्यामुळे तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. खतीजा ही मूळ खेड तालुक्यातील फोफळवणे येथील श्री सुलेमान खोत यांची नात तर यशस्वी बांधकाम व्यावसायिक आसिफ खोत यांची कन्या तर चिपळूण येथील माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद फकीर यांची नात आहे. दहावी परीक्षेत खतीजा हिने उत्तम प्रकारे गुण प्राप्त करून तिने आपल्या गावचे व शाळेचे तसेच कुटुंबियांचे नाव रोशन केले आहे. तिच्या अभ्यासात अली पब्लिक स्कूलचे शिक्षकांचे नेहमीच मार्गदर्शन लाभते तर आई वडील यांच्यासह संपूर्ण कुटुंब यांचे मार्गदर्शन मिळते. तिला यश मिळाले म्हणून नातेवाईकांनी तसेच अनेकांनी तिला शुभेच्छा दिल्या तर पुढील शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खतीजा हिने पुढील शिक्षण हे आपल्या वैद्यकीय क्षेत्रातून घेऊन समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे.